तुम्हा सर्वांचं Prageet World या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपला सगळ्यांचाच मराठी पहिला सण येत आहे, तर तो म्हणजे गुढीपाडवा आणि त्यासाठी लागणारे गुढीचे वस्त्रच आज कसे शिवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता आपल्याकडे बऱ्याच जणांकडे असे खूप काही ब्लाऊज पीस असतात, कारण बऱ्याच वेळेला आता आपण रेडीमेड ब्लाऊज पीसचा वापर करतो. तर त्यामुळे माझ्याकडे पण एक घरी नवीनच ब्लाऊज पीस होता, तर त्याच ब्लाऊज पीसपासून मी गुढीचे वस्त्र तयार केले. तर तुम्ही पण घरच्या घरी छान पद्धतीने गुढीचे वस्त्र बनवू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता मी इथं अशा पद्धतीने ब्लाऊज पीस अंथरलेला आहे आणि पहिल्यांदा एका साईडने आपल्याला 27 ते 28 उंची घेणार आहे, त्यामुळे 27 इंचाचं मी मार्किंग करून त्यानंतर दुसरी साईड जी आहे तर तिथं 15 इंचाचं मार्किंग करून घेतले आणि दोन्ही साईड अशा पद्धतीने मी जोडून घेतल्यात. तुम्ही इथे पाहू शकताय की एकदम साधी आणि सिंपल पद्धत आहे, तर त्यामुळे तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि मेन म्हणजे खूप कमी वेळेमध्ये सुंदर असं वस्त्र तयार होतं. दोन्ही मार्किंग करून घेतल्यात आणि दोन्ही मी जोडून घेतल्यात, तर त्या पद्धतीने इथे मी कट केले, जसं की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत आहे. वरचा जो शिल्लक राहिलेला कपडा आहे तर तो दुसऱ्या बाजूने मी असा जोडून म्हणजे बाजूला ठेवला आहे फक्त. आणि आता ही पाहते की किती झाले, तर त्यानुसार आपल्याला हे पण कट करून घ्यायचं आहे. तर आता 80 सेंटीमीटरचं आपलं ब्लाऊज पीस असतं, तर त्यामुळे एवढं परफेक्ट होतं एका गुढीसाठी. दुसऱ्या साईडचं जे कपडा शिल्लक राहिलेला आहे तर तो बाजूला मी आता इथे ठेवला आहे आणि यातलं 5 इंच जे आहे तर ते मी साईडला कट करून घेतले आणि आता बाजूला लावूनच म्हणजे 15 इंचावरूनच मी मार्किंग करून खाली एक 5 इंच येईल अशा पद्धतीने मी इथे कट करून घेते, जसं की तुम्ही आता पाहत आहात. हा जो आहे तर तो पूर्ण कपडा आपल्याला आता गुढीसाठी लागेल आणि वरचा जो आहे तर तो आता शिल्लक राहिलेला कपडा आहे. दोन्ही जे आपण साईडला जो कट करून घेतले होते तर ते व्यवस्थित असं आतमधल्या साईडने जोडून घेते. असं काही नाही आहे की तुम्ही ब्लाऊज पीसपासूनच बनवावं, तुमच्याकडे जर साडी असेल तर साडीपासून सुद्धा असे तुम्ही 2-3 वस्त्र छान बनवू शकता, जेणेकरून सगळ्यांनाच ते यूज होतील. त्यानंतर दोन्ही साईडचं जे काही एक्स्ट्राचे दोरे आले आहेत तर ते व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायचे, जेणेकरून आपण आता इथे दोन्ही साईडला थोडंसं थोडंसं फोल्डिंग करून घेणार आहोत, जेणेकरून नंतर सतत ते दोरे निघून वस्त्र खराब होऊ नये यासाठी. तर सगळ्यात आधी आपण दोरे कट करून घेतल्यामुळे फोल्ड करायला आपल्याला ते सोपं जातं.
पूर्ण कपडा आता जॉईन करून झाला आहे आणि दोन्ही साईडला फोल्डसुद्धा केलं आहे. तर आता मोठी साईड जी आहे 27 इंचाची तिथून पाहायचं. खालची जी बॉर्डर आहे तर तिथे मी 4 इंच मार्किंग करून घेतले आणि 4 इंच मार्किंग केले, त्यावरूनच अशा पद्धतीने झिगझॅग करत आपल्याला ही बॉर्डर जी आहे तर ती वरच्या साईडला व्यवस्थित अशी परफेक्टली बसवून घ्यायची आहे. 4 इंच ठेवूनच त्या पद्धतीने बॉर्डर मी इथे तुम्ही पाहू शकताय की अशा पद्धतीने झिगझॅग पद्धतीने करून घेते आणि पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर वरचा जो शेवटचा काठ असेल तर तो झिगझॅग न करता अशा पद्धतीने उभा ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि वरची साईड जी आहे तर ती अशा पद्धतीने आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. आता हे आपण शिवण काम करताना वरती घेणार तर त्यावेळेला परत हे अजून विस्कटले जाणार, तर त्यासाठी इथे मी एक पिन लावून घेते जेणेकरून ते हलणार नाही आणि व्यवस्थित बसेल. तुम्ही इथे याला एकदा प्रेस करून घेतलं तरी पण चालतं. प्रेस केल्याने ते अजून छान आणि प्रॉपरली व्यवस्थित बसेल आणि आपल्याला शिवताना त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे करून घ्यायचं. या झिगझॅग प्लेट पाडत असताना एकावरती एक असं दिसलं पाहिजे अशा पद्धतीनेच थोडंसं तुम्ही हे सेट करून घ्या, जेणेकरून ते दिसायलाही खूप सुंदर दिसेल. प्लेट्स करत असताना थोडंसं ते क्रॉसमध्ये होतात, तर त्यामुळे बाकीचा जो पलीकडचा शिल्लक राहिलेला कपडा आहे तर तो स्ट्रेट लाईनमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आणि हा तुम्ही नंतर त्याला फोल्ड करून घेतलं तरी चालतो, किंवा त्याऐवजी तुमच्याकडे जर एखादी छान अशी सुंदर लेस असेल तर लेससुद्धा लावू शकता, तर अजून दिसायला ते सुंदर दिसेल, एकदम आकर्षक वाटेल. तर माझ्याकडे पण ही एक लेस होती, समोसा लेस, तर त्याच लेसचा मी इथे वापर केला आहे. किंवा जर तुमच्याकडे बॉर्डर असेल शिल्लक राहिलेली तर बॉर्डरचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी वरचे ज्या प्लेट्स आहेत तर त्या आपण मी शिवून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला याची वरची साईज किती आहे तर ती पाहायची. मी साधारणतः 5 इंचापर्यंतच केला होता, तर 5 इंच म्हणजे जेवढी साईज आहे त्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचा. आणि आपल्याला त्याची टोपी बनवायची आहे तर त्यासाठी 5 ते 6 इंच हाईटसुद्धा असली पाहिजे त्या कपड्याची. तर त्या पद्धतीने मीच हा इथे कपड्याचा एक तुकडा कट केला आहे. बॉर्डरच्या साईडने आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि अशा उलट्या पद्धतीने लावायचा आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि तो कपडा यावरतीच अशा प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचा. आणि त्यासोबतच अजून एक कपडा आपल्याला लागणार आहे, म्हणजे असे 2 पीस घ्यायचे सेमच टोपीसाठी, वरती एक आणि खालती एक. तर आधी खालचा कपडा जो आहे तर तो उलटा करून मी शिवून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरा कपडा पण लगेच याच्यावरती शिवून घ्यायचा आहे. तर याला आपल्याला इथे दोरी म्हणजे दोरी टाईप असं बांधण्यासाठी पण करायचं, त्यासाठी तुम्ही इथे लेसचा पण वापर करू शकता.
किंवा आपण नॉर्मली जो कपडा वापरतोय त्याच्याच तुम्ही अशा पद्धतीने बंदसुद्धा नॉट बनवू शकता. तर मी त्याचंच बनवलं आहे आणि तेच खाली याला इथे थोडेसे गोंडेसुद्धा बनवलेत लावण्यासाठी लटकन टाईप. तर अशा पद्धतीने इथे पाहू शकता मी, किंवा लेसचा वापर पण करू शकता जसं की मी आधी सांगितले. दुसरा जो 5 इंचाचा कपडा कट केला होता तर तो यावरतीच आपल्याला उलट्या साईडने ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. आणि दोन्ही जे लटकन आहेत म्हणजेच आपल्या नॉट आहेत तर त्या आतमध्ये टाकायच्यात. पूर्ण तो शिवत असताना आतमध्ये किंवा इकडे तिकडे आल्या नाही पाहिजेत, व्यवस्थित अशा लावूनच त्यानंतर आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही गुढीची टोपी आहे ज्यामध्ये आपण काठी अडकवणार आहोत तर ती शिवून होते. आणि आता याला तुम्ही नंतर सरळ करून घ्यायचं, म्हणजे वरचा कपडा असं बॅक साईडला जाईल अशा पद्धतीने करून घ्यायचं. मी याला डबल शिलाई लावून घेते जेणेकरून काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आणि एकदम मस्त अशी घरच्या घरी छान पद्धतीने आपली गुढीची साडी तयार होते. एकदम घालण्यासाठी सुद्धा झटकीपट आणि एक 5 मिनिटातच तयार होते. तसं पाहायला गेलं तर खूप जास्त वेळ लागत नाही याला. तर अशा पद्धतीने ही झालेली आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. भेटूया अजून अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तुम्हाला कशी वाटली ही गुढीची साडी ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.